चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदतीस, अडतीस, चार हजार एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चौवेचाळीस, पाच, हे पंचेचाळीसशे पाच, शे
पस्तीस, सदो, एके, साडे पाच.
दादा नमस्कार.
नमस्कार.
काय आणलं होतं आज?
बीट बीट
लाल पीठ. <laughs> काय भाव गेला दादा?
हे गेलं पंधराशे रुपये इकडचं, हे साडे दहाशे गेले.
हां हां अच्छा, पंधराशे. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाले आज?
हायस्ट पंधराशे, एक वकाल दोन हजार गेले.
हां, ते अचानक एखादं समजा पंधराशे भाव आहे आणि कमीत कमी
पाचशे, सहाशे, आठशे, काही पुकारले नाही.
साडेआठशे. अच्छा, ठीक.
आता हे सहा कट्टे पुकारलेच नाही.
का बरं? जाड माल आहे का, त्याच्यामुळं नाही घेतला. धन्यवाद दादा. मित्रांनो, आज बीटाची आवक पाहू शकता मार्केटमध्ये. आजचे बाजारभाव झालेले आहेत कमी सातशे रुपयापासून ते सोळाशे रुपयापर्यंत बाजारभाव.
पाच, साडे पंचावन्न, सोळाशे, दोन आदो तीन काकड.
कोणती व्हेरायटी दादा? अठराशे रुपये क्विंटल. फौजा. हाच ना? जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला दादा? हां, दोन हजारापर्यंत. शिवलेला आहे वाटतं. ठीक आहे. अठराशे रुपये क्विंटल मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे. मी तर तसं आहे. आवक पाहू शकता गाजराची आजची. कोणती मिरची आहे? सत्तेचाळीसशे पन्नास ज्वाला मिरची. हे काय भाव गेली दादा? ही सहा हजार पाचशे. कोणती व्हेरायटी आहे? शार्क वन मिरची. पासष्ट. सहा हजार पाचशे.
मामा, कोणती व्हेरायटी आहे? कोणती व्हेरायटी आहे?
ही रहेला.
अच्छा, तुम्ही आहात का? <laughs> रहेला मिरची गेलेली आहे. काय गेली आज?
चौसष्ट.
सहा हजार चारशे. नाही, राहू द्या, राहू दाखवायचं दाखवून. सहा हजार चारशे. तुमची मिरची आहे का? मिरचीची आवक पाहू शकता मित्रांनो आजची. कोबीची आवक पाहू शकता मित्रांनो मार्केटमध्ये आज. दादा नमस्कार, काय आणलं होतं आज?
कोबी.
काय भाव गेली?
काय ज्ञानेश्वर भाऊ,
नमस्कार. आज भाव कुठपर्यंत झाले?
भाऊ डाऊन.
एक हजार रुपयापर्यंत
फायनल या.
फायनल <laughs> आठशे पंचवीस.
फायनल साडेआठशे.
अच्छा, साडेआठशे. अच्छा, व्हेरायटी कोणती दादा?
सेंट.
माल दाखवू शकता का एखादी? साईज कशी आहे? म्हणजे मीडियम आहे, बारीक आहे?
Medium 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 मीडियम साईजला मार्केट चांगलं आहे.
medium size ना? अच्छा, आजचे हायेस्ट बाजारभाव आहेत आठशे पंचवीस. त्याच्यावरती भावच नाही ना?
नाही नाही.
ठीक आहे, चला पाहू आता काय भाव जातात ते. त्यांचं घेतलं ते लाजू राहिले ना. नऊशे दहा ना क्विंटल, नऊशे दहा रुपये क्विंटल. अशा प्रकारचा माल. मीडियम साईज का दादा? अच्छा अच्छा अच्छा. याला सर्व शिवला यार, तुम्ही पाहायला काहीच नाही. नऊशे दहा रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल मित्रांनो. अशा प्रकारचा माल मित्रांनो गेलेला सव्वीसशे रुपये क्विंटल. व्हेरायटी माहिती आहे का दादा?
हा, ही वैष्णवी.
कोणती? वैष्णवी. तुमचा काय भाव गेला दादा? छत्तीसशे. बघू व्हेरायटी. शिवला का? दाखवा ना, दोन तीन दाखवा ना. तीन हजार सहाशे रुपये जायला चांगला गेला तुमचा पण, बरं आहे. कोणती व्हेरायटी? वैष्णवी, अजित. लेबल पाहू शकतो का? द्या ना. अच्छा, छत्तीसशे पंचावन्न रुपये क्विंटल. ओके.
एक्केचाळीसशे पन्नास रुपये.
घे भाऊ पटापट पटापट. हे आठ दहा पोते पण घेतो मग.
हे बा दिंडोरीचे शेतकरी.
चलो ना, दोन हजार रुपये, दोन हजार एकवीस बावीस तीन हजार बावीस तीन हजार तीन हजार पाच एकतीस साडे एकतीस पावणे बत्तीस बत्तीस सव्वा बत्तीस साडे बत्तीस तेहतीस साडे तेहतीस चौतीस साडे चौतीस पस्तीस पस्तीस चौतीस पस्तीस छत्तीस सदतीस अडतीस चार हजार एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस चौवेचाळीस पाच हे पंचेचाळीसशे पाच शेहेचाळीसशे पाच शेहेचाळीसशे पाच शेहेचाळीसशे पाच रुपये शेहेचाळीसशे पाच.
पस्तीस, साधो, एक साडे पाच.
तीन सतराशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा कुरमुरा वाल मित्रांनो पाहू शकतो, सतराशे. काय भाव गेला दादा?
हा, ते साडे तेवीसशे.
काय भाव गेला?
चोपडा आहे, चोपडा चपटावाल
कोणता या चपटा वाल तेवीसशे पन्नास.
तेवीसशे पन्नास.
अच्छा अच्छा. काय भाव गेला दादा?
साडे तेवीस.
साडे तेवीसशे पन्नास. अच्छा. वालपापडी तेराशे पंच्याहत्तर रुपये शेकडा. चौदाशे पंचवीस रुपये शेकडा अशा प्रकारची मेथी, लहान मोठी जुडी आहे मित्रांनो थोडीफार. चौदाशे पंचवीस. अशा प्रकारची शेपू गेलेली मित्रांनो आठशे पंचावन्न रुपये शेकडा, आठशे पंचावन्न. मित्रांनो अशा प्रकारची कांदापात गेलेली आहे आज सतराशे रुपये शेकडा, पाहू शकता सतराशे. अशा प्रकारची चायना कोथिंबीर मित्रांनो गेलेली आज नऊशे पंचावन्न रुपये शेकडा, नऊशे पंचावन्न रुपये शेकडा. एक हजार आठशे रुपये शेकडा अशा प्रकारची गावठी कोथिंबीर मित्रांनो. घेवडा सॉरी शेवगा वीस रुपये किलो, शंभर रुपये बंडल, शंभर रुपये बंडल, वीस रुपये किलो अशा प्रकारचा माल.
शेवगा चालू वीस रुपये किलो, शंभर रुपये बंडल. हा, शंभर रुपये बंडल.